नमस्कार सर्वांना, गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण गणेश चतुर्थी स्पेशल मस्त असे पंचखाद्य मोदक बनवणार आहोत, जे की करायलाही खूप सोपे आहेत, हेल्दी आहेत महत्त्वाचं म्हणजे, आणि एकदा करून ठेवले तर दहा ते बारा दिवस आरामात टिकतात. चला तर मग ते कसे करायचे ते आपण पाहूया. त्यासाठी एक पॅन गॅसवरती ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक चमचा खसखस घेतलेली आहे. ही खसखस आपल्याला मस्त अशी भाजून घ्यायची आहे. अगदी लो फ्लेमवरती आपण ही भाजून घेणार आहोत. तसं अगदी दोन मिनटामध्ये छान अशी भाजली जाते, खूप जास्तसुद्धा भाजायची नाही. हलकासा रंग याचा बदललेला आपल्याला आता दिसत आहे. ही काढून घेऊयात. मस्त असा सुवाससुद्धा येतो भाजल्यानंतर. तर त्याच पॅनमध्ये आपण एक चमचा तूप घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला काजू आणि बदाम हे ड्रायफ्रूट्स मी थोडेसे कट करून काप करून घेतलेले आहेत, ते घालणार आहोत. तर एक छोटी वाटी बदाम आणि काजू समप्रमाणात घेतलेले आहेत. हे दोन्हीही आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहेत. अगदी मीडियम गॅसवरतीच क्रिस्पी होईपर्यंत आपण हे परतवून घेणार आहोत. खूप जास्त आपल्याला रंग चेंज होईपर्यंत सुद्धा हे परतवायचे नाहीत. तर हलकासा रंग आपल्याला या ठिकाणी बदललेला दिसत आहे. आपण हे काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आता आपण मनुके घेतलेले आहेत सेम त्याच वाटीनं, आणि हे सुद्धा आपल्याला मस्त असे खरपूस परतवून घ्यायचे आहेत. तर अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये हे मनुके पाहू शकता मस्त असे छान फुगलेले आहेत. आता हे सुद्धा आपण काढून घेऊयात. हे सुद्धा मस्त परतलेले आहेत. तुपामध्ये परतल्यामुळे खूप छान टेस्टही येते आणि हेल्दीसुद्धा होतात. आता त्याच पॅनमध्ये आपण एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. हा किससुद्धा आपल्याला परतवून घेताना गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे किंवा लो ठेवू शकता. जास्त रंगसुद्धा बदलला नाही पाहिजे आणि छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा किससुद्धा मस्त असा परतवून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी छान कुरकुरीत झालेला आहे. आता हा किससुद्धा आपण काढून घेऊयात. तर त्यानंतर आपण त्याच पॅनमध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी खजूर आहे ती परतवून घ्यायची आहे. ह्या खजुरातल्या ज्या बिया आहेत त्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर बिया जर एखादी जरी राहिली तर ते खाताना लाडू जे आहेत ते दाताखाली कचकच लागतात. त्याच्यामुळे आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर ही खजूर तुपामध्ये मस्त अशी परतवून घ्यायची आहे. खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये ही खजूर परतवून होते. तर पाहू शकता आता छान मस्त असा याचा गोळा व्हायला लागला आहे आणि खजूर परतल्यानंतर मऊसुद्धा होते आणि लगेच आपल्याला ती मग काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता छान या ठिकाणी गोळा तयार झालेला आहे आणि मऊसुद्धा झालेली आहे. खूप जास्त परतवायची नाही. आता आपण लगेच गॅस बंद करणार आहोत आणि ही आपल्याला थंड करून घ्यायची आहे. तर तोपर्यंत आपण हे परतलेले ड्रायफ्रूट्स जे आहेत आणि खोबरं जे आहे ते छान असं किस खोबऱ्याचा थंड झालेला आहे, तो मिक्सरला आपल्याला जाडसर असंच आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक करायचं नाही, कारण खाताना थोडंसं जाडसर राहिलं तर खूप छान लागतं. तर आता ड्रायफ्रूट सुरुवातीला आणि नंतर खोबरंसुद्धा आपल्याला खोबऱ्याचा किस आहे तोसुद्धा मी हलकासा याला अगदी बारीक असा फिरून घेतलेला आहे. खूप जास्त बारीकसुद्धा करायचा नाही, अगदी थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. आणि तोपर्यंत आपली खजूर जी आहे ती थंड होण्यासाठी अशी पसरून ठेवली होती, तीसुद्धा थंड झालेली आहे. तीसुद्धा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची आहे.
मिक्सरला ही फिरवून घेतलेली खजूर आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आणि ही काढून घेतल्याच्या नंतर दोन्ही जे मिश्रण आहे ते तुम्ही डायरेक्टली मिक्सरलासुद्धा फिरवू शकता, परंतु खूप जास्त बारीक होण्याची शक्यता असते, त्यामुळे मी असंच हे एकत्र करून घेणार आहे हातानेच, किंवा मग चालू बंद करत तुम्ही मिक्सरला हे थोडंसं अगदी फिरवून घेऊ शकता. अगदी बारीकसुद्धा आपल्याला याची पावडर होऊ द्यायची नाही. जर खूप जास्त बारीक झालं तर त्याच्यापेक्षा हे जाडसर असलेलं खायला छान लागतं, त्याच्यामुळे मी हे मिक्सरला न फिरवता हातानेच अशा पद्धतीने ही एकत्र करून घेणार आहे. तर हे मोदक जे आहेत ते अगदी झटपट तयार होतात, त्याचबरोबर हेल्दीसुद्धा आहेत आणि विशेष म्हणजे आपण न तळता, न उकडता, न वाफवता हे बनवलेले आहेत. आणि हे मोदक कुणीही खाऊ शकतं, म्हणजे शुगर फ्री आहेत. आपण याच्यामध्ये साखर, गूळ काहीही वापरलेला नाही. आता हे छान मिक्स झाल्याच्यानंतर मोदक बनवण्याचा जो साचा घेतलेला आहे त्याला आपल्याला तेल किंवा तूप जे आहे ते लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे ते भरायचं आहे. पण त्यापूर्वी मी या ठिकाणी पिस्त्याचे काप घेतलेले आहेत आणि ते असे आपल्याला ठेवायचे आहेत, म्हणजे दिसायला जे मोदक आहेत ते खूप छान दिसतात. असे ठेवून घेतल्याच्यानंतर आपल्याला हे साच्यामध्ये अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे किंवा पूर्ण साचा बंद करून वर सुद्धा तुम्ही हे दाबून भरू शकता. तर मस्त असे आपल्याला हे मोदक जे आहेत ते पूर्ण आता साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि भरताना दाबून भरायचं, म्हणजे मोदकाचा जो आकार आहे तो खूप छान असा तयार होतो. त्याला मस्त अशा कळ्या ज्या आहेत त्या पडल्या जातात. आता सर्व मी या साच्यामध्ये भरून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे आणि बंद केल्याच्या नंतर छान असं प्रेस करायचं आहे, दाबायचं आहे आणि त्यानंतर जो बाहेरच्या साईडने निघालेला आहे ते सुद्धा आपल्याला दाबून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं पाठीमागून दाबून घ्यायचं आहे, म्हणजे मोदकाचा आकार जो आहे तो छान येतो आणि मोदकसुद्धा व्यवस्थित असे सेट होतात. आता हे छान असं आपलं दाबून झालेलं आहे. मस्त असे मोदक पुन्हा एकदा साचा आपल्याला पॅक करायचा आहे, दाबायचा आहे आणि त्यानंतर आता आपण हे काढून घेऊया. तर पाहू शकता किती सुंदर असे सुबक आपले मोदक हे तयार झालेले आहेत. गणपती बाप्पांसाठी एकदा बनवले तर दहा बारा दिवस तर आरामात टिकतात. मस्त असे आहेत, हेल्दी आहेत. पाहू शकता खूप छान असे हे मोदक तयार होतात. तर याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा मोदक जे आहेत ते करणार आहोत. तर पहिला मोदक तर आपला तयार आहे. त्यानंतर आपण दुसरासुद्धा काढून घेऊया. जे साईडचा भाग असतो थोडासा तो असा दाबून घ्यायचा आहे, म्हणजे दिसायलासुद्धा मोदक अगदी सुंदर दिसतात. तर हे मोदक आपले करायलासुद्धा सोपे आहेत, अगदी घरच्या साहित्यामध्ये तयार होतात, टिकायलाही खूप दिवस टिकतात आणि महत्त्वाचं म्हणजे हेल्दी असे आहेत आणि करायलासुद्धा खूप सोपे आहेत, अगदी झटपट कोणीही बनवू शकतं. तर मस्त असे आपले सर्व मोदक या ठिकाणी तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा या गणपती बाप्पामध्ये हे मोदक सुरुवातीलाच नक्की बनवून ठेवू शकता आणि ऐन वेळेला पटकन प्रसादामध्ये हे देऊ शकता लहान मुलांनासुद्धा, ते सुद्धा आवडीने खातील आणि गणपती बाप्पासुद्धा खुश होतील. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. त्याचबरोबर एक मी तोडूनसुद्धा दाखवलेलं आहे, पाहू शकता आतमधूनसुद्धा खूप छान असे तयार होतात आणि खायला तर खूप छान मस्त लागतात, हेल्दी असे आहेत. जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.